नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मातोश्री वृद्धाश्रमातील जेष्ठ नागरिकांनी आमदार महेश शिंदेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. राजाभाऊ बर्गे यांच्या पुढाकाराने साडी वाटप व मिष्टान्न भोजन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेश शिंदे यांनी ज्येष्ठ नागरिकांसह सर्वसामान्य जनतेचे जीवनमान उंचावले आहे. विविध योजनांचा लाभ देऊन त्यांचे जीवन सुखकर केले आहे. त्यांना आमच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची कारकीर्द अशीच बहरत राहो असे आशीर्वाद महागाव येथील मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांनी दिले. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष आणि दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या वतीने आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मातोश्री वृद्धाश्रमामध्ये मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक महिलांना साडी वाटप व मिष्ठान्न भोजन देण्यात आले. त्याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांनी आमदार महेश शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, लासुर्णे येथील माजी सरपंच किसनराव सावंत, प्रशांत संकपाळ, संभाजी लोखंडे, राजाराम सावंत, धनाजी सावंत, मंगळापूरचे सरपंच महादेव घोरपडे, समीर घोरपडे, संजय घोरपडे, शिरढोणचे सरपंच संदीप साळुंके, जवानसिंग घोरपडे, राजाभाऊ साळुंके, मदन घोरपडे, मुगाव येथील सरपंच बाळासाहेब रावडे, सुरेश चिरगुटे, उपसरपंच अशोक सनस, दशरथ चव्हाण यांच्यासह त्रिपुटे येथील उत्तम पिसाळ, वेदांत घोलप, रतन काटकर, रोहन जाधव व कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी सांगितले की आमदार महेश शिंदे यांच्यासह डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये निरनिराळे उपक्रम घेऊन नेहमीच आम्हाला समाजाच्या प्रवाहात ठेवले आहे. आमच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे. एकूणच आमदार महेश शिंदे यांच्यासारखा दुसरा नेता होणे नाही, असे गौरवोद्गार ज्येष्ठ नागरिकांनी काढले. कार्यक्रमात शिरढोण, लासुर्णे, मुगाव, जरेवाडी, तांदुळवाडी, मंगळापूर, जांब बुद्रुक, त्रिपुटी व भिवडी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
असणाऱ्या सर्व वृद्ध लोकांना भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर साड्या सुद्धा वाटप करणार करण्यात येणार आहे. तसं बघायला गेलं तर हे काम एक कौतुकास्पद आहे आणि आमदारांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे की ते दीर्घायुष्य हो का, तर असा आमदार होणे नाही. या आमदारांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये कोट्यवधीची कामं झालेली आहेत, होत आहेत. कोरेगाव शहराला साधारणपणे अकराशे कोटी इतका निधी हा भरीव निधी हा केवळ आपले महेशदादाच देऊ शकतात. आणि प्रत्येक जर गावामध्ये जाऊन आला तर प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडामध्ये, एवढंच काही विरोधकांच्या तोंडामध्ये सुद्धा की त्यांचं नाव हे आदरानं घेतलं जातं. अशा या नेत्याचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय. या वाढदिवसाच्या निमित्त एवढंच आहे की या सर्व वृद्धांनी आमच्या आमदारांना शुभाशीर्वाद द्यावेत, दीर्घायुष्य तुमचे आशीर्वाद द्यावेत. या माध्यमातून आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांचे, सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे वृद्धांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
मातोश्री वृद्धाश्रम महागाव या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आजच्या या मिष्टान्न भोजन वाटप आणि साडी वाटप या वृद्धांसाठी जो उपक्रम आपल्या कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय महेशदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमाचं नियोजन आणि संयोजन केलेले आपल्या कोरेगावचे युवा उद्योजक माननीय राजाभाऊ बर्गे, कोरेगाव तालुका शिवसेनेचे अध्यक्ष संजय काटकर, आमचे मार्गदर्शक किसनराव सावंत, मुगावचे सरपंच रावडेभाऊ, मंगळापूरचे सरपंच घोरपडे सर, आपले शिरडोनचे सरपंच संदीप साळुंके, जवान काका समीर घोरपडे या आणि आपण सर्व या पंचक्रोशीतील उपस्थित आमदार महेशदादा शिंदेच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते. आज हा योगायोगच नाही, मागच्या वर्षी सुद्धा आपल्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी असा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. आणि आज या वृद्ध लोकांना त्यांच्या कुटुंबापासून बाहेर राह राहावं लागतं. त्यांच्यात आपलं आपल्या सर्वांच्या या निमित्ताने एखादा छोटासा कार्यक्रम व्हावा, त्यांच्या वेळ त्यांच्याबरोबर एक तास दोन तास वेळ घालवता यावा, त्यांच्यासाठी मिष्टान्न भोजन आणि त्यांना लागणाऱ्या संसारोपयोगी काही वस्तू आहेत त्या निमित्तानं भाऊंनी हा संयोजन कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल मी भाऊंचं पहिल्यांदा अभिनंदन करतो.
आणि आपणा सर्वांना येथील जे वृद्धाश्रमात राहणारे सर्व आजी वगैरे आहेत, आजोबा आहेत, त्यांना सर्वांना विनंती करतो एक महेशदादांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून की आपण सर्वांनी साहेबांना पुढे राजकीय, सामाजिक जे साहेब कार्य करतायत आपल्या तालुक्यासाठी, महाराष्ट्रासाठी, त्यांना पुढे राजकीय, सामाजिक भविष्य उज्ज्वल यश मिळावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपले.
दमदार आमदार माननीय नामदार श्री महेशजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम महागाव या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष व युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक यांनी आयोजित केलेल्या वृद्धांसाठी साडी वाटप व मिष्टान्न भोजन याबद्दल उपस्थित असलेले युवा उद्योजक राजाभाऊ बर्गे, कोरेगाव शिवसेना तालुका युवा प्रमुख श्री संजयजी काटकर व उपस्थित व्यासपीठ, तसेच खास करून राजाभावांवर आमच्या त्रिपुटी गावचे श्रीनाथ ग्रुप गणेशोत्सव मंडळ चांदणी चौक त्रिपुटीचे अध्यक्ष रतनसिंह काटकर व सर्व सदस्य हे या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि वृद्धांश वृद्धांश वृद्धाश्रमातील वृद्धांकडून आमच्या कोरेगाव तालुक्याचे भाग्यवती आमदार नामदार महेश शिंदे शिंदे साहेब यांच्यासाठी दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना करूया आणि मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज आज इथे आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमात भोजन व साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ व इथले सर्व महिला व पुरुष यांना जेवणाचं नियोजन केलेलं आहे. वाढदिवसानिमित्त साड्याही वाटप करण्यात येणार आहेत. आमदार महेशदादा शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या संकल्पनेतून भोजन आणि साडी वाटप हा कार्यक्रम आयोजित केला. या निमित्त वृद्धाश्रमाच्या माध्यमातून त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे, त्याचा स्वीकार त्यांनी करावा.
विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. सत्यवाचा माझी होती वाचून या गाथा पोथी, सत्यवाचा माझी होती वाचून या गाथा पोथी. पाणी घाली तुळशीला आगळीक माझी भक्ती, पाणी घाली तुळशीला आगळीक माझी भक्ती. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. तुळशी माळ घालून गळा कधी नाही फुटले टाळ, तुळशी माळ घालून गळा कधी नाही फुटले टाळ. पंढरीशी नाही गेलो चुकोनिया एक वेळ, पंढरीशी नाही गेलो चुकोनिया एक वेळ. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. देवाऱ्यात माझे देव त्याने केला प्रतिपाळ, देवाऱ्यात माझे देव त्याने केला प्रतिपाळ. चरणाची त्यांच्या धूळ रोज लावी कंपाळाला, चरणाची त्यांच्या धूळ रोज लावी कंपाळाला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. बंधुभाव सर्व प्रीती विसरून धर्म जाती, बंधुभाव सर्व प्रीती विसरून धर्म जाती. देई घास भुकेलेला आगळीक माझी भक्ती, देई घास भुकेलेला आगळीक माझी भक्ती. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. हरि ओम हरि ओम हरि ओम. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
श्रीहरीचे सहज हवन होते, नाम घेता सुखाचे, जीवन करी निर्वाह, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणिले यज्ञ कर्म, जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पावे जे तो स्वभावे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शंभो हर हर महादेवा. करा किरकिर करा.
बोलायला सगळी ताट आहे, बोलायला म्हणजे.
झालं का?